महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज पुणे शहरातून, पुणे जिल्ह्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी जिल्ह्यातून पाच हजार लोक या पावसाळी अधिवेशनावर आलेले आहेत. पाच हजार मोजून घ्या, पाच हजार कार्यकर्ते आहेत. मुख्यमंत्र्यांना निरोप कळालेला आहे की आंबेडकरी जनता पुण्यामधून आलेली आहे, पाच हजार कार्यकर्ते आंदोलन करत आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी पोटतिडकीने भाषण केलेलं आहे. सर्व राजकीय पक्ष जोडे बाजूला ठेवून आपण इथे जमलेलो आहोत. एक तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर जे लोक वेगळ्या पद्धतीने सत्ता मागतात, ज्यांनी बाबासाहेबाला विरोध केला तेच बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन मत मागताना मी पाहिलेलं आहे. जे मनात होते, ज्यांच्या घरात नाही पेट ते मागतात विद्यापीठ, तीच माणसं बाबासाहेबांसमोर हात जोडताना, भीक मागताना मी पाहिलेले, हे जिवंत असताना मी पाहिले, याचा मला अभिमान वाटतो. आणि आता समिती ठरवणार आहे, झेंडा वंदन तिथं करणार आहोत. आमचा झेंडा गाडला तर ती जागा आता स्मारकासाठी घोषित होणार आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. टप्पा आम्ही मुख्यमंत्र्याला भेटलो, विमानतळावर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला. काय म्हणाले? अरे हे चुकीचं झालेलं आहे, हे शिंदेनी केलेलं आहे. शिंदेला बोलतो मी. अजितदादा पवारांना भेटायला गेलो. अजितदादा पवार सगळ्या सभागृहात म्हणाले, सगळ्या शिष्टमंडळाला आपल्या, अहो हे स्मारक दिलं पाहिजे, व्हायला पाहिजे, पण यात आर्थिक घोटाळा झालेला आहे असं मला वाटतंय. या राज्याचा मुख्यमंत्री हजार लोकांसमोर म्हणत असेल की आर्थिक घोटाळा झालेला आहे, आमच्या समोर अजितदादा पवार म्हणतात, सगळे लोक आहेत, काय समजून घ्यायचं आम्ही? तुम्ही एका खुर्चीला खुर्ची लावून बसता आणि एका तुम्ही माजी मुख्यमंत्र्याबद्दल बोलता की घोटाळा झालेला आहे आर्थिक. पण आपल्या तलवारी अजून उपसलेल्या नाहीये, गोडीत आपली चर्चा चाललेली आहे, सरकार आपल्या समोर नाही म्हणून म्हणत नाहीये. मुख्यमंत्री शिंदेनी जागा विकलेली आहे. आमचं म्हणणं आहे की शेवटच्या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये जे जे निर्णय झाले त्या शेवटच्या आठवड्याचे जे निर्णय झाले जागा विक्रीचे, त्यातला आंबेडकर भवनाची जागा ही शिंदेनी, एकनाथ शिंदेनी विकलेली आहे. त्याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. त्याची सीबीआय चौकशी या मोर्चातून मागणी आपण केली पाहिजे. त्या घटनेची, त्या त्या कराराची सीबीआय चौकशी करा, त्याच्यावर ताबडतोब कारवाई करा. शिंदेना ताबडतोब मंत्रिपदावरून काढा, कारण की गैरव्यवहार झालेला आहे. सहाशे कोटीची जागा साठ कोटीला तुम्ही विकती. आम्ही म्हणालो पेपरला वाचतोय, बिल्डरला जागा दिली. समिती जे जे निर्णय करतील त्या त्या निर्णयाला विश्वास ठेवून पाठिंबा व्यक्त केला पाहिजे. समितीबद्दल गैर पद्धतीने बोलता कामा नये, चुकीच्या पद्धतीने काय बोलता. जर काय वाटत असेल तर समितीच्या लोकांशी बसून चर्चा केली पाहिजे. एवढी एकजूट आपण सर्वांनी दाखवावी ही कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची नम्र विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये अजून आमचे राष्ट्रीय नेते उतरले नाही त्याच्यामध्ये आठवले साहेबांनी दोन वेळा पत्रकार परिषदेवर सांगितलं, बाळासाहेब अजून बोलायचे बाकी आहेत, कवाडे अजून बोलायचे बाकी आहेत. मी राऊत साहेबांचं अभिनंदन करतो, मी राऊत साहेबांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्रातला एक वाघ तिथं डरकाळला बाबासाहेब बाबासाहेबांच्या स्मारकासाठी. टाळ्या वाजवा त्या माणसासाठी. पुण्यामध्ये एकही आमदार आपल्या बाजूने नाहीये, एकही आमदार बोलत नाहीये, दचकत आहे, घाबरत आहे. आतून म्हणतात हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. ठीक आहे, आतून तरी ते म्हणतात, पण उघडपणे या ठिकाणी राऊत साहेबांनी आपली बाजू मांडून धरली. त्यांचं मी समितीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा या स्मारकासाठी ताकदीने आपण एकत्र राहूया एवढी कळकळीची विनंती करतो.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज या ठिकाणी विधान भवनावर पुणे शहरातील तमाम आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं एकीचा एल्गार दाखवत विधान भवनावर आज आपण धडक दिलेली आहे. आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं नाव प्रत्येक चौकाला, प्रत्येक ऑफिसला, प्रत्येक कार्यालयाला, उद्यानाला, विद्यापीठाला देण्यासाठी आजपर्यंत आपल्याला संघर्ष करावा लागलेला. आम्हाला वाटलं आता कुठेतरी हा सगळा विषय थांबलेला असेल, परंतु पंचवीस वर्षाच्या कालखंडातला आमचा संघर्ष आजपर्यंत चालू आहे. सबंध आंबेडकरी जनता आज पेटून उठलेली आहे आणि जनता पेटून उठून एकच मागणी करते, एकजुटीने मागणी करते, सर्व पक्षीय जोडे बाजूला ठेवून भीमशक्तीची वज्रमूठ एकत्र करून या सरकारला जाब विचारण्यासाठी ही जनता एकत्रित आलेली.
कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आमदार सुनीलजी कांबळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो, आमदार साहेब, आपण स्थानिक आमदार आहात आणि पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ आपल्या हातीत आहे आणि ही जागा देखील आपल्या हातीत आहे. या ठिकाणी जाहीरपणे मी सांगू इच्छितो, या जागेचा जो व्यवहार झालेला आहे ती मेघना बेताई बोर्डीकर, या मेघनाताई बोर्डीकरचा सीबीआय चौकशी झाली पाहिजे. आणि जर तुम्ही सीबीआय चौकशी करणार नसाल तर मग मात्र आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. याच्यामध्ये अनेक मंत्री आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रशासनावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न, सुनील कांबळे आमदार साहेबांना विनंती करणार आहे की आता आपण गप बसू नका साहेब, आपली वज्रमूठ दाखवा. मी पण कांबळे असा दणका विधानसभेत ठेवून द्या आणि बाबासाहेबाची जागा मिळवून द्या, अशी या ठिकाणी आपल्याला सूचना वजा विनंती करणार आहे. त्या समिती घेत असते आणि त्या समितीचा एकमुखी निर्णय आज जाहीर केला जातो आणि त्या निर्णयाचं आपण सर्वजण पालन कराल अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय.
फक्त दोन मिनिटं बोलतो. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आंबेडकरी जनतेसाठी अत्यंत काळजाचा विषय आहे. जिथं जिथं बाबासाहेब गेले तिथं तिथं स्मारक व्हावं म्हणून आम्ही एक मोठा संघर्ष केलेला आहे. पुण्यामधल्या या स्मारकासाठी आम्हाला मुंबईपर्यंत यावं लागले भाऊ. हे स्मारक आम्ही या ठिकाणी येत असताना आमची काही मागणी आज सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्या समोर ठेवतोय. यातली पहिली आमची भावना आहे की आम्ही सरकारबद्दल प्रचंड नाराज आहोत, सरकार आम्हाला फसवतोय अशीच आमची धारणा झालेली आहे. वेळोवेळी आम्हाला घोषणा केल्या जातात. माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला, केंद्रीय मंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला, यापूर्वी तुम्ही आम्हाला शब्द दिला, तरी सुद्धा आपल्याच पक्षाचे जर काही सहकारी त्या जागेच्या संदर्भामध्ये वेगळीच मागणी करत असतील तर आमच्या मनामध्ये आमची फसवणूक होतीये अशी भावना निर्माण झाली. ती भावना आपण दूर करावी अशी मागणी या ठिकाणी मी करतो. दुसरी महत्वाची भूमिका आम्ही या ठिकाणी एक सांगतो की पुण्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं केंद्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पुण्यामध्ये नाही तर पश्चिम महाराष्ट्रात कुठं होणार हा एक मोठा प्रश्न आहे. पुण्यातल्या जनतेने दोन हजार वीस सालापासून म्हणजे आज जर आम्ही बघितलं, आज जर आम्ही उभं राहिलो तर पंचवीस वर्ष आम्ही हा संघर्ष उभा केलाय. बाबासाहेबांच्या नामांतराचा लढा सतरा वर्षात संपला, पण त्याच्यापेक्षा दीर्घ लढा जर पंचवीस वर्ष या स्मारकासाठी करावा लागत असेल तर आमची नाराजगी या सरकारबद्दल मोठी आहे आणि ती आम्ही जाहीरपणे या ठिकाणी उभी करतो.